ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने या योजनेचा लाभ घेता येणार आहे.